नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेड पासून एक टेस्टी अशी मिठाई तयार करणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा येणाऱ्या छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. ब्रेडची मिठाई तयार करण्यासाठी आपण इथं ब्रेड घेतलेले आहेत. सँडविच ब्रेड आहे हे, 7 ते 8 स्लाइसेस घेतलेले आहे मी. आता चाकूच्या साहाय्याने याचे काट असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, एक एक करून छान असे सारखे पीसेस याचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. सर्व ब्रेड समान असे कट झालेले आहेत, आपल्याला दिसत असेल येथे. फार झटपट बनवून तयार होते मिठाई आणि वेगळी टेस्ट असल्यामुळे मुलांनाही भरपूर आवडते. आता कढईमध्ये आपण साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे जे कट केलेले ब्रेडचे पीसेस आहे हे थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे आपल्याला. ब्रेड आपल्याला फ्राय करत असताना गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर आपले ब्रेड जळण्याची शक्यता असते. आपल्याला दिसत असेल हा गोल्डन ब्राऊन कलर आला म्हणजेच आपले ब्रेड क्रिस्पी झाले की थोडे थोडे करून ब्रेड आपण काढून घेणार आहोत कढईमधून. आता सर्व ब्रेड स्लाइसेस आपले तळून झालेले आहे, छान असे क्रिस्पी कुरकुरे झालेले आहे. आता एका कढईमध्ये 1 कप आपण साखर टाकून घेतलेली आहे. आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे येथे. आता अर्धा कप आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला जर अशाच छान छान रेसिपी बघायला किंवा करायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला एकदा नक्की भेट द्या, तेथे अनेक प्रकारच्या डिशेस अवेलेबल आहे. आता थोडीशी वेलची टाकलेली आहे 3 ते 4 बारीक कुटून आपण, आणि अर्धा कप यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. हे असं छान असं मिक्स करत राहायचं आहे याला आणि उकळी काढून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे, जसं आपण गुलाबजामुनसाठी बनवतो त्या प्रकारे. फारही याला आपल्याला फार वेळ उकळायचं नाहीये. चेक करून घ्यायचं आहे आपला पाक तयार झाला की नाही ते, आणि पाक तयार झाला की लगेचच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता पाक आपला तयार झालेला आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा थोडासा आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे, नंतरच आपण यामध्ये जे ब्रेड आपण फ्राय करून घेतले आहे त्याला डीप करायचं आहे. गरम आपण यामध्ये ब्रेड बुडवले तर आपले ब्रेड असे दिसतात, त्यामुळे थंड पाकामध्येच आपल्याला नंतर ब्रेड हे डीप करून घ्यायचे आहेत. आता तोपर्यंत कढईमध्ये येथे 1 कप दूध घेतलेलं आहे मी. येथे दूध सुद्धा छान असं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला दिसत असेल येथे छान अशी उकळी आलेली आहे. 4 ते 5 मिनिटं कंटिन्यू आपल्याला दूध उकळायचं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी अर्धी झाली की आपण यामध्ये थोडीशी आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत. हे बघा, मी साखरेमध्ये वेलची बारीक करून टाकली आहे येथे, आणि ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व गुठळ्या फोडून घेऊया. झटपट मिठाई बनवून तयार होते ही आणि फार वेगळा स्वाद आणि टेस्ट असते हिची. फार छान असा सुगंध सुटलेला आहे. आता या स्टेजवर मी येथे 3 मोठे चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहे. मिल्क पावडरमुळे आपली पटकन मलाई बनायला मदत होते. पटकन आपलं हे मिश्रण असं घट्ट होतं आणि क्रीमी बनतं. हे बघा, छान आपल्याला आवडत असेल तर येथे आपण क्रीम टाकली तरीही चालू शकेल किंवा कंडेन्स मिल्क टाकलं 2 चमचे तरीही याची टेस्ट फार छान लागते. आता थोडीशी मी येथे पिठी साखर टाकून घेतलेली आहे 2 चमचे. आता छान असं पुन्हा मिक्स करून घेऊया. पटकन दाट होते. हे बघा, झटपट आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं दिसत असेल आपल्याला. रबडी सारखा किंवा बासुंदी सारखा स्वाद येतो ह्याला. आता हे सर्व छान असं थोडं थोडं करून बाउलमध्ये काढून घ्यायचंय आपल्याला इथे आणि हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. फारही आपल्याला हे पातळ करायचं नाहीये मिश्रण. आता ही आपला पाक थंड झालेला आहे आणि जे ब्रेडचे स्लाइसेस आहे ते आपण तळून घेतलेले यामध्ये एक एक करून असे टाकून डीप करून घ्यायचे आहे. आलटून पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे पाक हा सगळीकडे सारख्या प्रमाणे मुरेल छान. आणि पाक थंड झाल्यानंतर आपण हे टाकलं आहे, त्यामुळे आपले हे ब्रेडचे स्लाइसेस आहे हे फार सॉफ्ट होणार नाही, ते छान असे क्रंचीच राहतात. हे बघा, एक एक करून आपण सर्व हे स्लाइसेस काढून घेऊया पाकामधून आणि सर्व अशाच तऱ्हेने आपल्याला हे डीप करून घ्यायचे आहेत. पीसेस सर्व काढून झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूया आपण. नेहमी नेहमी बाजारामधून मिठाई आणण्यापेक्षा ही घरच्या घरी झटपट बनवून तयार होते, फार स्वादिष्ट सुद्धा लागते आणि घरच्याच पदार्थांमध्ये तयार होणारी असल्यामुळे कोणीही याला पटकन तयार करू शकतात. हे बघा, आता हे मिश्रण सुद्धा आपलं थंड झालेलं आहे आणि ब्रेड सुद्धा आपले डीप करून झालेले आहेत. आता ही जी मलाई आपण तयार करून घेतलेली आहे, क्रीम जी तयार करून घेतलेली आहे रबडीसारखी, ही यावर अशी लावून घ्यायची आहे. दोन्ही ब्रेडच्या मध्ये अशी याला टाकून घ्यायची आहे. हे बघा, किती छान आपली झटपट मिठाई बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला विसरू नका. धन्यवाद.